कराडचे दृश्य पाहताय. जिल्हा परिषद पंचायत समिती निकालासाठी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात कराडात दाखल झाले होते. मात्र आपण पाहताय की जो जल्लोष किंवा उत्साह असतो तो दुपारी 1:30 वाजल्यानंतर अशा प्रकारे कार्यकर्ते थकलेले आहेत, त्यांनी ठाण मांडलेलं आहे आणि त्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की आपली बी या निवडणुकीच्या निकालात हार आहे की जीत आहे याच्या प्रतीक्षेत सध्या कार्यकर्ते जे आहेत हे रस्त्यावर सध्या ठाण मांडून बसलेले आहेत. आणि निकाल केंद्राच्या बाहेरची मी तुम्हाला हे दृश्य दाखवतोय. सध्या आज दुपारी 1:30 1:45 वाजेपर्यंत जे 7 फेरी अखेर जे निकाल आलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने कराड दक्षिणमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी यांची जी खरी टक्कर आहे ती पाहायला मिळाली. कार्वे जिल्हा परिषद गटातून गणातून देखील राष्ट्रवादीने सध्या बाजी मारलेली आहे. तर दुसरीकडे काले असेल, रेठरे बुद्रुक असेल, इकडे सध्या भाजपने आघाडी घेतल्याचं चित्र आहे. येळगाव गटातून उदय पाटील हे सध्या आघाडीवर आहेत. एकंदरीत आता 7 फेऱ्या झालेल्या आहेत आणि 8-9 फेरीची मोजणी सध्या कराडला सुरू आहे. टप्प्याटप्प्याने जे निकाल आहेत जसजसे जाहीर होतील तसतसे मी तुम्हाला अपडेट देत जाईन. तूर्त तरी एवढंच. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.